Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
आपल्यासोबत आहेत आमदार bacchu kadu सर. सर, आज नवनीत राणांच्या नामांकन भरण्यापूर्वी जी सभा झाली त्यामध्ये रवी राणांनी भरपूर आरोप केलेत, तुम्ही खंडणीबाज आहेत, तुम्ही तोडीबाज आहे असा आरोप.
त्याला कोर्टात तर खेचणारच आहो आणि तो एकाचा आसन तर सव्वीसपर्यंत पुरावे देऊन त्यानं सादर करावे, नाही तर आम्ही जाहीर करू हा दहाचा आहे म्हणून.
दुसरी गोष्ट की रवी राणांनी हा पण आरोप लावलेला आहे की bacchu kadu हे काँग्रेसची बी टीम आहे.
तू कोणत्या टीममध्ये आहे? बायको भाजपमध्ये, तू स्वाभिमानमध्ये. आता कोणत्या ए बी ए बी झालं, आता सीमध्ये पोराले प्रहारमध्ये मला पाठवून.
तर एक शेवटचा प्रश्न, आज निकाल लागलेला आहे न्यायालयाचा, त्यानंतर रवी navneet rana
जनताचा जनताचं न्यायालय शिल्लक आहे, उस न्यायालय कुछ भी हो सक सकता है अभी, पण जनताच्या न्यायालयात लोक न्यायप्रेमी आहेत. लोकांना लोकांनी मोगलांचं राज्य उखडून फेकलं आहे आणि जर अशा प्रकारचं व्यवस्था निर्माण होत असेल तर ते दुरुस्ती जनता केल्याशिवाय राहणार नाही.
तर नक्कीच या संपूर्ण विषयावर प्रहारचे विधायक bacchu kadu यांनी रवी राणावर पलटवार केलेला आहे. धनंजय साबळे, Mumbai Tak, amravati.